ठरलं तर मग या मालिकेच्या 25 एप्रिलच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली आता छानपैकी 15 मिनिटाच्या डेटवर निघालेले असतात. अर्जुन सायलीच्या मागे बसलेला असतो, पण आता सायलीच्या खांद्यावरती हात ठेवू नको ठेवू या सगळ्या गडबडीमध्ये अर्जुन असतो. तेवढ्यात बाजूने एक बाईकवाला असतो आणि काय रे, अरे बायकोच्या खांद्यावरती हात ठेवायला घाबरतोयस कसला, ठेव की बायकोच्या खांद्यावरती हात, असं म्हणत जोरात ओरडतो. आणि आता इकडे अर्जुन थोडासा गडबडतो. सायली विचार करते, सर अहो ठेवा ना हात, काय का विचार करताय. फायनली अर्जुन सायलीच्या खांद्यावरती हात ठेवतो. अर्जुन पण खुश होतो आणि सायली सुद्धा खुश होते. मग दोघं जण छानपैकी सायलीने ठरवलेले 15 मिनिटाची डेट एन्जॉय करण्यासाठी सगळ्यात पहिले तिकडे आता उसाचा रस घ्यायला जातात. त्यावरती अर्जुन म्हणतो, हे काय? यावरती सायली सांगते, घ्या तरी, 15 मिनिटाच्या मध्ये मी तुम्हाला जे सांगेन ते सगळं तुम्ही करायचं आहे, मग मला कोणताही प्रश्न नाही विचारायचा, असं म्हणत सायली अर्जुनला आता उसाचा रस देते आणि सांगते, हे तुमचं आहे welcome drink. आता welcome drink पिण्यासाठी दोघं जण बसतात. त्यावेळेला अर्जुन विचार करतो, अच्छा म्हणजे ही आमची 15 मिनिटाची डेट असणार आहे. तर अर्जुन भलताच खुश होतो. तोपर्यंत इकडे आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारत असलेल्या चैतन्यमुळे साक्षी अडचणीत येत असते. साक्षी विचार करत असते, काय कटकट आहे ह्याची, म्हणजे ह्याला किती सांगितलं तरी ह्याला कळतच नाहीये, आणि जर का याला मी सगळं खरं खरं सांगत गेले तर अर्जुनच्या आधी यालाच कळेल की मीच विलासचा खून केलाय, काय करू, कसं ह्याला गप्प करू, तिला काहीच कळत नसतं. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, मला सांग त्या दिवशी रात्री तुझा काय प्लॅन होता? आता मात्र प्रिया मनातल्या विचार करते, तुला काय सांगू माझा काय प्लॅन होता, माझा हाच प्लॅन होता की आश्रमात जायचं, मधुभाऊंकडून सगळे पेपर घेऊन यायचे. पण ती गडबडते. त्यावरती आता पुन्हा चैतन्य म्हणतो, बोल ना साक्षी, त्या रात्री काय प्लॅन होता? त्यावरती साक्षी म्हणते, मी ना ऑफिसला गेले होते. चैतन्य म्हणतो, अच्छा म्हणजे ऑफिसमधून तू डिरेक्टली मग पार्टीला गेलीस का, तू पार्टीला गेली होतीस ना? आता मात्र ही गडबडते, काय सांगू ह्याला, कशाबद्दल बोलू, ह्याने जर का असंच खोदून खोदून विचारलं तर मात्र माझ्या तोंडून खरं बाहेर पडलं, माझं काही खरं नाही, काय करता येईल यामध्ये, चैतन्याचं तोंड कसं बंद करू, असा ती विचार करत असताना चैतन्याला अचानक दुसऱ्या केस संदर्भात एक कॉल येतो आणि चैतन्य कॉलवरती बोलायला लागतो आणि तो म्हणतो, अच्छा अच्छा, आपलं आजचं ठरलं होतं का, ठीक आहे मी येतोच थोड्या वेळात, असं म्हणत चैतन्य फोन ठेवतो आणि म्हणतो, साक्षी सो सॉरी, म्हणजे मला थोडंसं अर्जंट काम आलेलं आहे तर मला जायला हवे, असा विचार करत चैतन्य तिला म्हणतो, मी निघू का? साक्षी म्हणते, हो हो नक्की निघतो. चैतन्य म्हणतो, पण आल्यावरती मात्र आपण बोलायचं आहे बरं का. यावरती साक्षी म्हणते, हो हो नक्की नक्की, आणि विचार करते, काय कटकट आहे ह्याची, हा काय एवढा प्रश्न विचारतोय, या सगळ्यातून माझा पिछा मी कसा सोडवू बरं. साक्षीला काहीच कळत नसतं.
तोपर्यंत welcome drink उसाचा पिऊन झाल्यावरती इकडे आता सायली म्हणते, सर चला चला पटकन दुसरीकडे चला. आणि मग बाजूच्याच पावभाजीच्या गाडीवरती ती अर्जुनला आणते आणि त्याला बसायला सांगते. अर्जुन म्हणतो, अहो फक्त 10 मिनिटं शिल्लक आहेत आणि याच्यामध्ये जर का पावभाजी तयार नाही झाली तर? सायली म्हणते, सर 1 मिनिट. पण दुसऱ्याच सेकंदाला पावभाजी आलेली असते, कारण सायलीने ऑलरेडी आधीच ऑर्डर करून ठेवलेली असते पावभाजी. तोपर्यंत अर्जुनला ती म्हणते, सर कशी आहे पावभाजी बघा तर तुम्ही, इथली पावभाजी खूप छान असते. अर्जुन एक घास खातो आणि म्हणतो, खरंच खूप सुंदर आहे पावभाजी. आता मात्र इकडे पावभाजीची त्यांची पार्टी चालू असते. तोपर्यंत रविराज खूप चिडलेले असतात आणि ते रागारागामध्ये वाट पाहत असतात ते म्हणजे नागराजची. तोपर्यंत नागराज घरी येतो. नागराज घरी येतो आणि म्हणतो, का काय झालंय दादा, इतका चिडला काय आहे? सुमन काय केलंस तू? यावरती मग मात्र सुमन खूप घाबरते, कारण काही मी केलेलं नसलं तरी तुमच्यावरती भाऊजी चिडलेत हे तिला चांगलंच माहिती असतं. तितक्यात पुढचा मागचा कोणताही विचार न करता चिडलेला रविराज खाडकन एक आता नागराजच्या थोबाडीत ठेवून देतो. नागराज म्हणतो, दादा काय केलं मी? यावरती सुमन म्हणते, भाऊजी भाऊजी काय चाललंय तुमचं? तुम्ही काय यांना मारताय? असे काय यांच्याकडून चूक झालेली आहे? असं म्हणत सुमन पण हादरते. त्यावर नागराज म्हणतो, दादा तू का बरं माझ्यावरती एवढा चिडलेला आहेस? असं म्हणत नागराज आता रविराजला प्रश्न विचारत असतो. सगळेच जण घाबरतात. कधीही न चिडणारा रविराज, आपल्या भावावरती इतकं प्रेम करणारा रविराज, आज काय झालं त्याला अचानक? त्यावरती मग मात्र रविराज म्हणतो, हा नागराज माहितीये का महिपतला अजूनही मदत करतोय. यावरती महिपतला मदत करतोय असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, दादा अरे काय बोलतोयस तू? अरे असं काही नाहीये, तुला कुणी हे सगळं भरवलंय? यावरती रविराज म्हणतात, भरवलंय? कोण भरवायला पाहिजे? ॲडव्होकेट अरविंद पवार माहिती आहेत ना, महिपत शिकरेचे वकील, त्यांनी मला सांगितलंय, त्यांनी मला सांगितलेलं आहे की तू ना त्यांना भेटलास आणि महिपतचं वकीलपत्र तू त्यांना दिलंस, अजून काय पुरावा पाहिजे बोल तुला? माझ्यासारख्या प्रामाणिक वकिलाचा भाऊ हा महिपत सारख्या गुंडाची मदत करतोय. असं म्हणत आता मात्र रविराज अजून एक नागराजच्या थाडकन थोबाडीत ठेवून देतो. नागराज विचार करतो, म्हणजे दादाने इत्तंभूत सगळीच माहिती काढलेली दिसती आहे. असा विचार करत तो सुद्धा आता गडबडतो आणि सत्य सगळं दादाला माहिती आहे, त्यामुळे आपल्याला काहीच बोलता येणार नाही किंवा आपण बोलून काही उपयोगच नाहीये, म्हणून तो गप्प बसतो. प्रियाने अचूक डाव खेळलेला असतो. नागराजला चितपट करण्यासाठी प्रियाने हा डाव रचलेला असतो आणि ती विचार करते, वा वा, मी ज्या पद्धतीमध्ये ठरवलेलं आहे सगळं सगळं तसंच्या तसंच होत आहे. तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणतात, बोल आता तुझ्याकडे एक्सप्लेनेशन देण्यासाठी काही आहे का?
जे वागलायस ना ते मला समजलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये तुला खोटं बोलायला चान्सच नाहीये. मला अरविंद पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे जे काही आहे ते. फायनली नागराजचा सगळा कार्यक्रम झालेला असतो. तोपर्यंत सायली विचार करते, पावभाजी खाऊन झालेली आहे, आता पुढचं काय करू? तोपर्यंत अर्जुन सायलीच्या गालाला भाजी लागलेली असते आणि हळूचपणे येतो आणि ती भाजी काढण्याचा प्रयत्न करतो. सायली त्याच्याकडे पाहत बसते. अर्जुन आपल्या हाताने ते भाजी पुसतो, पण ॲक्च्युली हे अर्जुनचं स्वप्न असतं. सायली म्हणते, सर काय झालं? त्यावरती अर्जुन सांगतो, हे बघा तुमच्या गालाला ना काहीतरी लागले, हा घ्या टिश्यू आणि ते पुसून काढा बरं. असं म्हणत तो सायलीला टिश्यू देतो. सायली टिश्यूने लागलेली भाजी पुसून काढते. दोघांची छानपैकी 15 मिनिटाची रोमॅन्टिक डेट चालू असते. सायली म्हणते, सर उरका उरका, आपल्याकडे फक्त आता 8च मिनिटं उरलेत. यावरती अर्जुन पटकन पावभाजी संपवतो आणि त्यांचे पुढचं खाण्यासाठी म्हणजे डेझर्ट हा असतो गोळा, बर्फाचा गोळा, जो अर्जुनला खूप आवडत असतो. मग सायलीने बर्फाचा गोळा त्याच्यामध्ये कोला फ्लेवर सांगितलेला असतो. अर्जुन म्हणतो, इथे खायचं आपण. यावरती सायली म्हणते, सर तुम्हाला गोळा खूप आवडतो ना? यावरती अर्जुन म्हणतो, हो मला गोळा तर आवडतो आणि त्यात मला कोला फ्लेवर आवडतो, हे तुम्हाला कसं माहिती मिसेस सायली? सायली सांगते, रियुनियनला पंकज आहेत ना भाऊजी, त्यांनी मला हे सांगितलं होतं. अर्जुन म्हणतो, हो आम्ही ना नेहमी कॉलेजला असताना तिथे एक कॅफे होता, त्या कॅफेमध्ये नेहमी कोला गोळा खायला जायचो. सायली म्हणते, सर कोला गोळा कॅफेत खाण्यापेक्षा तुम्ही इथे गाडीवरती खाऊन बघा, या दोघांच्या मध्ये जो फरक असतो ना तो तुमच्या लक्षात येईल. असं म्हणत सायली अर्जुनला तो कोला गोळा खायला देते आणि अर्जुन अगदी आवडीने कोला गोळा खायला लागतो. तोपर्यंत इकडे आता सुमन सांगत असते, भाऊजी काय बोलताय तुम्ही? रविराज म्हणतात, हो हा माझा भाऊ महिपतसाठी वकील बघतोय, तुला माहितीये का मी एक प्रामाणिक वकील आहे आणि हा माझी सगळी इज्जत धुळीला मिळवतोय. आता खूप झालं, ज्या घरामध्ये इथे प्रामाणिक असे वकील राहतात, माझ्या या घरामध्ये अशा गुन्हेगारांना मदत करणाऱ्या माणसाला थारा नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालता हो नागराज. त्यावरती प्रियामध्ये येते आणि बाबा बाबा हो असं काय करताय, काकांना का बरं बाहेर काढताय? सुमन म्हणते, भाऊजी तुम्ही तडकाफडकी असा का निर्णय घेताय? यावरती रविराज म्हणतात, हे बघ सुमन, माझं तुला काहीच म्हणणं नाहीये, तू थांब इथे, पण हा माणूस या घरात राहणार नाही, कारण ज्या माणसाने माझी जी काही तत्व जपलेली आहेत त्या तत्वाला जर का हा फाट्यावर मारत असेल तर याला मी इथे ठेवणार नाही, चल चालता हो. असं म्हणत नागराजची आता मात्र हकलपट्टी घराबाहेर करण्याची रविराजांनी सगळी सगळी तयारी केलेली असते.
नागराज विचार करतो, काय करू, या घरातून बाहेर पडलो तर सगळ्या माझ्या प्रोग्रामवरती फ्लॉप होईल आणि सगळ्यावरती पाणी फिरेल, काय करू असा विचार करत नागराज उभा असताना रविराज म्हणतो, हो इथून आता आता चालता हो. आता सुमन म्हणते, भाऊजी असं करू नका ना, भाऊजी माझं ऐका ना. यावरती रविराज म्हणतात, सुमन तू शांत बस. प्रिया म्हणते, बाबा काकांना असं बाहेर काढू नका, अहो आपला फॅमिली मॅटर आहे ना, त्यांना एक संधी तर द्या. असं म्हणत दोघी जणी रविराजांना रिक्वेस्ट करतात, पण रविराज आपल्या मतावरती ठाम असतात, हा माझ्या घरात राहणार नाही म्हणजे नाही, हो चालता इथून. असं म्हणत रविराज त्याला आता बाहेर काढतात. नागराज गयावया करायला लागतो, दादा मी कुठे जाऊ, दादा असं काय करतोयस, मला एक संधी तरी दे. रविराज म्हणतात, आता तुला संधी दिली होती, त्या दिवशी मला जेव्हा समजलं होतं की तू महिपतसाठी काम करतोस तेव्हाच तुला संधी दिली होती, तू सुधारायचं ठरवलंच नाहीयेस ना, त्या संधीला तू सुधारला असतास तर मला हे करण्याची गरज नव्हती. यावरती रविराजा नागराज विनंती करायला लागतो, दादा प्लीज प्लीज मला नको ना घराबाहेर काढू. यावरती मग मात्र रविराज म्हणतात चालता हो, आणि त्याला धक्का देऊन घराच्या बाहेर हकलवून लावतात. नागराज विचार करतो, आता काय करू. तोपर्यंत सुमन आता रविराजांच्या पायाशी येते, भाऊजी भाऊजी प्लीज असं काही करू नका, यांना तुम्ही घराबाहेर काढू नका, भाऊजी प्लीज मी तुमच्या पाया पडते. असं म्हणत सुमन रविराजांच्या पायावरती आपले हात ठेवते, डोकं ठेवते आणि गिडगिडायला लागते की प्लीज माझ्या नवऱ्याला भाऊजी तुम्ही असं बाहेर काढू शकत नाही, प्लीज माझ्यासाठी हे करू नका. आता मात्र रविराज पिघळतात. सुमन, ए सुमन, तू पाया पडायची काय गरज आहे, तू काही केलंस का? तू काहीही केलेलं नाहीये, जे काही केलंय ते नवऱ्याने केलंय आणि त्याच्या चुकीला शिक्षा नको का व्हायला. सुमन म्हणते, भाऊजी नको ना, यांना असं घराबाहेर काढू नका. असं म्हणत सुमन आता रविराजांच्या पुढे रडायला लागते. सुमनच्या रडण्याला रविराज आता मात्र भुलतात आणि विचार करतात, या बाईची काय अवस्था होईल नवरा बाहेर गेला तर. त्यामुळे रविराज थोडेसे सॉफ्ट होतात. अखेर नागराजचं बाहेर काढणं हे रविराजांच्या मनावरती असतं, पण सुमनमुळे ते टळलेलं असतं. सुमनने पाया पडून रविराजांची माफी मागितलेली असते आणि रविराज पिघळतात. तोपर्यंत इकडे आता डेझर्टसाठी दिलेला गोळा खाऊन अर्जुनला इतका आनंद होतो आणि तो म्हणतो, मिसेस सायली म्हणजे मला स्वर्ग वगैरे काय असतं माहीत नाही, स्वर्ग सुख वगैरे जे काही म्हणतात ना ते हे असंच असेल मला वाटते. यावरती सायली म्हणते, सर मी तुम्हाला म्हटलं ना कॅफेमधला गोळा आणि इथला गोळा याच्यामध्ये खूप फरक पडतो म्हणून. अर्जुन म्हणतो, खरंच म्हणजे हा गोळा एकदम हेवन आहे, हेवन. असं म्हणत अर्जुन अगदी चटकारे घेऊन तो गोळा खात असतो. सायलीचं लक्ष असतं 15 मिनिटं कशी पूर्ण होतील, 15 मिनिटं संपणार तर नाहीत ना या सगळ्या गोष्टीकडे. अर्जुन गोळा एन्जॉय करत असताना सायलीचं लक्ष मात्र 5.75 मिनिटं उरलेत, या 5.75 मिनिटामध्ये काय करू अर्जुन सरांसाठी. आणि ती म्हणते, सर मी 15 सेकंदात आले.
आणि बाजूला पाहते तर काय, रस्त्यावरती तिकडे आता डान्सचा शो असतो, कपल डान्स चालू असतो आणि सायली पटकन तिकडे येते. सायली त्यांना सिच्युएशन समजावून सांगते, माझ्याकडे फार थोडा वेळ आहे आणि या थोड्या वेळामध्ये तुम्हाला त्या सरांसाठी डान्स करायचा आहे, कराल का तुम्ही डान्स? असं म्हणत त्या मुलांना रिक्वेस्ट करते. मग ती मुलं सायलीसाठी अर्जुन सोबत डान्स करायला किंवा अर्जुनसाठी डान्स करायला तयार होतात. मग अर्जुनला सायली घेऊन तिकडे येते. सर बसा इथे. अर्जुन म्हणतो, हे काय रस्त्यावरती बसायचं आहे मी? यावरती सायली सांगते, सर तुम्ही आता कोणतंही टेन्शन घेऊ नका, तुम्ही समजा की हे प्रेक्षागृह आहे आणि तुम्ही प्रेक्षक आहात. यावरती अर्जुन म्हणतो, कसलं गृह? सायली म्हणते, सर अहो थिएटर थिएटर, तुम्ही थोड्या वेळासाठी समजा की हे थिएटर आहे आणि तुम्ही प्रेक्षक आहात, बसा बरं इथे. अर्जुन म्हणतो, हे काय आता नवीन? अर्जुन त्या चेअरवरती बसतो आणि समोर छानपैकी रोमॅन्टिक डान्स सुरू होतो आणि रोमॅन्टिक डान्स सुरू झाल्यावरती अर्जुन आणि सायली तो डान्स बघता बघता त्या ठिकाणी स्वतःलाच इमॅजिन करून आता तिकडे डान्स करायला लागतात. समोर एक कपल डान्स करत असतं, आता अर्जुन सायली पण डान्स करायला लागतात. फायनली अर्जुन सायलीने छान 15 मिनिटाची डेटमध्ये खूप खूप काही काही केलेलं असतं. डान्स संपल्यावरती अर्जुन टाळ्या वाजवतो, त्यांचं कौतुक करतो, सायलीचं पण कौतुक करतो, किती छान मला प्रोग्राम दाखवलात असं म्हणत सायली आणि अर्जुन त्या दोघांसाठी आता टाळ्या वाजवतात. तोपर्यंत सायली म्हणते, सर चला तुमची वेळ संपत आली की नाही, 15 मिनिटामध्ये मी तुम्हाला छान एन्जॉय करू दिलं की नाही? यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली मी उदास होतो म्हणून तुम्ही मला खुश करण्यासाठी हे 15 मिनिटाचं सगळं आयोजन केलं ना. यावरती सायली म्हणते, सर चैतन्य सर आल्यामुळे तुम्ही खूप डिस्टर्ब होतात आणि तुम्ही डिस्टर्ब राहिलात तर मला नाही चालणार आणि त्यासाठी तुमचा मूड बदलण्यासाठीच मी हे सगळं केलंय. अर्जुन म्हणतो, माझा मूड पूर्णपणे बदललेला आहे मिसेस सायली, तुम्ही कसलं कसलं टेन्शन घेऊ नका. 15 मिनिटात सायलीने अर्जुनचा मूड बरोबर चेंज केलेला असतो. तोपर्यंत इकडे आता चैतन्य येतो. चैतन्य सुभेदार परिवाराकडे आलेला असतो. अचानक चैतन्य आल्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. चैतन्य म्हणतो, माझ्या आयुष्यातील प्रत्येक सुखादुखाच्या क्षणामध्ये सुभेदार कुटुंब माझ्या पाठीशी ठामपणे होतं, त्यामुळे माझ्या आयुष्यात जर आता इतकी मोठी महत्त्वाची घटना घडते आहे तर मी तुमच्याशिवाय नाही हे सेलिब्रेट करू शकत. येत्या काही दिवसात मी साखरपुडा करतोय आणि हा साखरपुडा तुमच्या आशीर्वादाशिवाय अगदी व्यर्थ आहे. तुमचे आशीर्वाद मला मिळाले तर नक्कीच बरं होईल, कारण लहानपणापासून हेच मी माझं घर समजतोय. फायनली चैतन्य घरी येऊन खूप मोठा धमाका केलेला असतो की त्याने साक्षीसोबत साखरपुडा ठरवलाय. आता काहीच दिवस आहेत या साक्षीपासून चैतन्याला वाचवण्यासाठी हे अर्जुनला समजतात. या काही दिवसामध्ये अर्जुन चैतन्याला साक्षी तावडीमध्ये वाचवून ही आता हा साखरपुडा कॅन्सल करण्यासाठी काय प्रयत्न करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.